फिटनेस आयकॉन म्हणून ओळख असलेले अभिनेते मिलिंद सोमण यांनी फिट इंडियन रन मोहिमेअंतर्गत आज मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास केला आहे. आपले हे धावणे केवळ फिटनेससाठी नाही, तर मानसिक लवचिकता, राष्ट्रीय एकात्मता आणि सुदृढ जीवनशैलीचा संदेश देण्यासाठी असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी त्यांच्याशी ओसरगाव येथे सामाजिक कार्यकर्ते व गोपुरी आश्रमाचे विनायक उर्फ बाळू मेस्त्री यांनी संवाद साधला आहे. श्री सोमण यांनी 26 जून रोजी दादर येथील शिवाजी पार्क येथून फिट इंडिया रन ही मोहीम सुरू केली. यातील पहिल्या दिवशी त्यांनी 21 किलोमीटर धावणे आणि 90 किलोमीटर सायकल चालवली आहे. तसेच कोलाड येथे मुक्काम केला, तर दुसऱ्या दिवशी चिपळूणपर्यंत 100 किलोमीटरचा दुसरा टप्पा पूर्ण केला आहे. त्यानंतर त्यांनी चिपळूण ते खारेपाटणपर्यंत सायकल आणि पायी दौड केले आहे. तेथील मुक्कामानंतर त्यांनी गोव्याच्या दिशेने प्रयाण केले. यात नांदगाव ते कणकवलीपर्यंतचे अंतर सायकलवरून पूर्ण केले आहे, तर कणकवली या टप्प्यात पायी दौड केली आहे. यावेळी सोमण यांच्याशी विविध सामाजिक कार्यकर्ते, चाहत्यांनी संवाद साधला आहे. यावेळी श्री सोमण म्हणाले की कोकणातील हिरवळ, वळणदार रस्ते, निसर्गरम्य दृश्ये आणि पावसाळी हवामान या प्रवासाला एक वेगळीच ऊर्जा देत आहेत. कोकणातून जाणारा प्रत्येक किलोमीटर निसर्ग आणि चैतन्याचा उत्सव असल्यासारखा वाटतो आहे, असे ते म्हणाले. या मोहिमेत त्यांची पत्नी अंकिता कोवर आणि अन्य टीम सहभागी झाली आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.